या उन्हाळ्यामध्ये तुम्हालाही काहीतरी थंडगार असं सरबत प्यायचं आहे, पण गूळ साखर न वापरता, तर ही रेसिपी पहा. चविष्ट असं हे सरबत तयार होतं. छातीमध्ये जळजळ होत असेल, ॲसिडिटीसारखं वाटत असेल तर हे सरबत तुम्हाला खूप उपयोगी पडेल. हे प्यायल्यानंतर मनाला एकदम तृप्त करणारी शांती मिळते आणि चविष्ट तर एवढं लागतं ना की तुम्ही रोज बनवून ही प्यायलात तरी तुम्हाला काहीही त्रास होणार नाही आणि झटपट बनतं, साहित्यही खूप कमी लागतं. तर त्यासाठी बघा इथे आपल्याला लागणार आहे पुदिना. तर थोडीशी पुदिन्याची पानं स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घ्या. पुदिना पचनासाठीही चांगला असतो आणि गुणही त्याचा थंड असतो, त्यामुळे मी इथे पुदिना घेतलेला आहे. मिक्सर जारमध्ये घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे थोडीशीच घालायची आहे कोथिंबीर. कोथिंबीर जास्त नको, फक्त फ्लेवर येण्यासाठी आपण इथे थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता इथे मी घालते एक लिंबाचा रस. एक लिंबू पिळून चांगला रस काढून घ्यायचा आणि चटपटीत टेस्टसाठी आपण इथे घालतोय मीठ. तर इथे मी काळं मीठ घेतलेलं आहे. आता काळं मीठ नसेल तर साधं मीठ घेतला तरी चालेल. आणि अजून एक साहित्य लागणार ते म्हणजे आपल्याला इथे jaljeera पावडर. हे jaljeera पावडर तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही इझिली मिळेल किंवा तुम्ही घरीही बनवू शकता, पण हे आपण झटपट बनवतो त्यासाठी मी एक चमचा इथे मा jaljeera पावडर घेतलेली आहे. आणि यामध्ये आता थोडंसं पाणी घालून आपण हे बारीक एकदम वाटून घेणार आहोत. हे झटपट होणारं सरबत तुम्ही बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, आठवडाभर राहील. पण यामध्ये फक्त लिंबू सरबत घालू घालू नका. जेव्हा बनवायचं असेल तेव्हा त्यामध्ये मग तुम्ही लिंबू सरबत मिक्स करून पटकन सर्व करू शकता. बाकीचं साहित्य घालून हे असं वाटून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तरी मी सर्व गाळून घेतलेलं आहे. तुम्ही डायरेक्टही वापरू शकता, पण याचा गाळ असतो ना, गळ्याला वगैरे लागू शकतो पिताना, त्यामुळे मी इथे गाळून घेतलेला आहे. आता हा रस आपण ग्लासामध्ये ओतून घेऊया, समप्रमाणामध्ये ओतून घेऊया. हा दोन ग्लासाच्या प्रमाणात मी तुम्हाला सरबत दाखवलेला आहे. दोन ग्लासासाठी एवढा प्रमाण पुरेसं आहे. आता यामध्ये आपण थंड पाणी घालणार आहोत किंवा माठातलं, फ्रीजमधलं जे तुम्हाला पाणी आवडतं ते घालू शकता. इथे मी फ्रीजमधलं पाणी घेतलेलं आहे थंडगार असं. आणि थोडेसे घालूया बर्फाचे खडे, आवडत असतील तर घाला शकता. दोन बर्फाचे खडे घातलेले आहेत. किती झटपट आपला हे असं सरबत तयार झालेलं आहे आणि गूळ साखर न वापरता चविष्ट असं हे सरबत तयार होतं आणि बनवायला सोपंही आहे. कोणी पाहुणे वगैरे येणार असेल तर झटपट तुम्ही हे सरबत बनवू शकता. एकदम थंडगार लागतं आणि पिण्यासाठी तेवढंच चविष्टही आहे. तुम्हालाही खूप आवडेल तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा आणि या गरमीमध्ये एन्जॉय करा मस्त असं थंडगार सरबत.